मित्रांनो, माझे नाव पायल ईश्वर राठोड. मी कृष्णा इंटरनॅशनल स्कूल येथे इयत्ता 8वीमध्ये शिकते. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता. मित्रांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती. मन हे वेडे होते, कल्पनेच्या दुनियेत जगत होते. कुठे आलो या समजूतदारीच्या जगात, यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते. यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते. सध्याचे युग हे तंत्रज्ञान युग आहे असे म्हणता येईल. या काळात यांत्रिक आणि इलेक्ट्रॉनिक संसाधनांचा वापर वाढलेला आहे. संगणक, TV, internet आणि मोबाईल या तर रोजच्या वापरातील बाबी झालेल्या आहेत. त्यांच्या अतिवापरामुळे विविध प्रकारचे दुष्परिणाम जाणवू लागले आहेत. सध्या इंटरनेटच्या वापराने मोबाईलवर सर्व प्रकारच्या माहिती आणि सुविधा पुरवल्या जात आहेत. या सुविधांचा लाभ घेणे आणि माहिती मिळवणे यामुळे मोबाईल अतिप्रमाणात हटकला जातो. पण लहान व तरुण मुले याचा वापर न घेता यावर रील्स आणि गेम्स खेळतात. जी मुले 2 ते 3 तास बाहेर खेळायची ती मुले आता या जगात असे गेम आलेले आहेत की जे आपल्या प्लेयर्सला गेम सोडून जाऊच देत नाही, कारण त्यांनी गेम्समध्ये भेटणाऱ्या वस्तूंचे प्रमाण वाढवले आहेत व त्यामध्ये पैसे खर्च करण्यासाठी सुद्धा सुविधा उपलब्ध केल्या आहेत. जे मुले ग्रुप बनवून बाहेर खेळायची ती मुले आता ग्रुप्स बनवून गेम्स खेळतात. मोबाईल ही इलेक्ट्रॉनिक वस्तू असल्याने त्यामध्ये सतत आपण बघत राहिल्याने डोळ्यांवर विपरीत परिणाम जाणवू लागतात. मोबाईल वापरताना देखील आपल्याला मान आणि पाठ खाली झुकवावी लागत असल्याने मणक्यांचे दुखणे देखील वाढले. तसेच त्वचाविकार, हातांच्या स्नायूंची संवेदना कमी होणे, अनिद्रता, सततची भीती, चिंता असे इतर परिणाम देखील होत आहेत. मुले गेम्सच्या आहारी जाऊन त्यांचे टास्क पूर्ण करण्याकरिता आत्महत्या देखील करीत आहेत. मुलांच्या मोबाईलच्या वापरावर आपण लक्ष ठेवायला पाहिजे. त्यांना बाहेर खेळण्याची प्रेरणा द्यायला पाहिजे. हातात लहान असताना मोबाईल दिला नाही पाहिजे. मोबाईलवर रिमाइंडर सेट केला पाहिजे. जर आपण आता मुलांना चांगले घडवू तरच त्यांचे भविष्य चांगले घडेल. लहानपणी घड्याळ कुणाजवळच नव्हती, पण वेळ मात्र सर्वांजवळ होते. लहानपणी घड्याळ कुणाजवळच नव्हती, पण वेळ मात्र सर्वांजवळ होते. आता घड्याळ प्रत्येकाजवळ आहे, पण वेळ नाही. आता घड्याळ प्रत्येकाजवळ आहे, पण वेळ नाही. धन्यवाद.